अ, शेतकरी मित्रांनो, ही माझ्या हातात दिसते ही साधारणतः विराट नावाचं अ, कलिंगड आहे. ही आपल्याला अ, साधारणतः आपण उन्हाळी हंगामात ही अ, चांगल्यापैकी ह्याचं ॲव्हरेजली उत्पन्न छान भेटतं आणि मार्केटला पण व्यापाऱ्यांची पण ह्याला खूप डिमांड अशी आहे. अ, साधारणतः ही उन्हाळी हंगाम असल्यामुळं साधारणतः एक साठ ते सत्तर दिवसामध्ये प्लॉट हार्वेस्टिंगला येतात आणि अ, पावसाळी आणि हिवाळी वातावरणामध्ये आपण साधारणतः विजय ही कलिंगड अ, अ, जात अ, घेतो. ती पण Ardour Seeds साधारणतः ती पण जात ही अ, पावसाळी आणि हिवाळी हंगामामध्ये अ, अशी खूप छान अ, उत्पन्न देते आणि त्याला पण व्यापाऱ्यांची अशी खूप चांगल्यापैकी पसंती आहे. माझी अ, सगळ्यांना अशी अ, चांगल्यापैकी कळकळीची विनंती आहे की आपण Ardour Seeds विजय आणि विराट ही दोन्ही पण अ, जाती अ, पावसाळी आणि अ, उन्हाळी आणि हिवाळी या तिन्ही ऋतूमध्ये लागवड करायला काही हरकत नाही. साधारणतः आम्ही अ, विजय आणि विराटचे रोपं अ, ज्या शेतकऱ्यांना दिले ते खूप अत्यंत अ, खुश आहेत आणि ते वारंवार आम्हाला त्याच रोपांची मागणी करत आहेत. ते साधारणतः व्यापाऱ्यांची पण त्याला मागणी असल्यामुळं ती अ, लोकांनी अ, लागवड करायस काही हरकत नाही. अ, आमच्याकडे ती रोपं अ, म्हणजे बुकिंगनुसार ते अवेलेबल होतात आणि अ, तशी ऑर्डर दिली तर काही अडचण नाही आहे.